नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टी जिल्हाध्यक्ष वतीने जळगाव जामोद मुख्याधिकारी यांना निवेदन. प्रभाग चार व पाच मधील रखडलेली रस्ते कामे तातडीने सुरू करा. समाजवादी पार्टीचे नगर परिषदेला निवेदन. जळगाव जामोद शहरातील प्रभाग क्रमांक चार आणि पाच मधील सार्वजनिक रस्त्यांची कामे प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असून ती तातडीने सुरू करण्यात यावीत, अशी मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जळगाव जामोद नगर परिषद प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यासंदर्भात समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा स्थानिक नगरपरिषदेचे नवनियुक्त नगरसेवक सई नफीस से शफीक यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करीत केले आहे. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी प्रभाग चार व पाच मधील रस्त्यांच्या कामांना मंजुरी देण्यात आली होती. मात्र मध्यंतरी पावसाळ्याचे दिवस असल्याने तांत्रिक कारणास्तव या कामांना स्थगिती देण्यात आली होती. आता पावसाळा संपून तीन महिन्याचा कालावधी उलटला आहे, तरीही अद्याप प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. निवेदनात प्रामुख्याने खालील मार्गांच्या कामांचा उल्लेख करण्यात आला आहे. डॉक्टर मुन्ना शेख यांच्या घरापासून राजा भर्तृहरीनाथ मंदिरापर्यंतचा रस्ता, सईद पहिलवान यांच्या घरापासून ते वायलीवेस पर्यंतचा रस्ता. सदर रस्त्यांचे खोदकाम आणि डांबरीकरण युद्धपातळीवर सुरू करावे, जेणेकरून रहिवाशांचा प्रवासाचा प्रश्न सुटेल, अशी आग्रही मागणी समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष व जळगाव जामोद नगरपरिषदेचे नवनियुक्त नगरसेवक सय्यद नफीस यांनी केली आहे.
आज समाजवादी पार्टी जळगाव जामोद की तरफ से माननीय सी ओ साहब को एक निवेदन दिया गया है. निवेदन में ये लिखा हुआ है कि प्रभाग चार और पाँच में डॉक्टर मुन्ना शेख के घर से तो राजा भर्तृनाथ मंदिर तक, शहीद पहलवान के घर से तो वाली बेस के कॉर्नर और मस्जिद तक जो है तो नाली रोड खोदकर बनाया जाए. हम लोग लगातार प्रभाग चार और पाँच ये दोनों एरियो के लिए हमेशा रोडों के आवाज तीन साल से कंटिन्यू उठाते आ रहे हैं और वो रोड जो है तो पास भी हो चुके हैं, मगर बरसात होने के कारण कहीं ना कहीं ठेकेदार ने वो जो है तो काम बंद कर दिया था.
हम लोगों ने माननीय सी ओ साहब से ये गुजारिश की कि साहब, आठ दिन के अंदर जो तो रोड को शुरू कराया जाए। हम लोगों को माननीय सी ओ साहब ने एक आश्वासन दिया कि नफीस भाई, आठ दिन में वो रोडों के काम शुरू हो जाएंगे। इसलिए मैं वीडियो के माध्यम से जो तो माननीय सी ओ साहब का जो तो तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ। जय हिंद, जय भारत, जय संविधान।